ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1982 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 15वा. भागेश्वर निवास. स्वामींची प्रकृती ठीक नाही म्हणून 3-4 डॉक्टर एकत्र येऊन स्वामींच्या प्रकृतीची तपासणी, उपचार याविषयी चर्चा करीत आहेत. स्वामींना हृदयविकाराचा सौम्य झटका आला आहे, त्यासाठी यापुढे काय करावं हा विचार सुरू होता. स्वामी म्हणतात, उद्या संध्याकाळी 5ची वेळ ठरवा, ती मला सोयीची आहे. मी कॉन्शियस झालो की ठोके वाढतात, कॉन्शियस नसलो की ठीक असतं. 80पर्यंत ठोके असतात. उद्या ECG बहुतेक नॉर्मल असेल. छातीत धडधड वगैरे आता काही नाही. त्यावेळीही मला वाटत नव्हती. एक ठोका चुकतो आणि छातीचे ठोके वाढतात, नाडी जलद होते, ही मुख्य लक्षणं. हे सर्व शारीरिक आहे. पण बरं का डॉक्टर, दुसरं एक तंत्र आहे. एखादी व्यक्ती जी मला नको आहे, तिनं इथं आत येऊ नये असं मला वाटतं, ती आली की माझी नाडी जलद होते. याला काय करणार? अलीकडे वर्षभर मी हे पाहतो आहे. कुणी कुणाला कडक बोललं, कुणी कुणाचा मत्सर करतो असं माझ्या लक्षात आलं तर नाडी एकदम जलद होते. अशी ही परिस्थिती आहे. त्यामुळे हा केवळ शारीरिक त्रास नाही. तुम्ही शरीराची सर्व तऱ्हेनं तपासणी केली तरी त्यात काही सापडणार नाही. आणि हा जो त्रास होतोय तो कुणाला घालवता येणार नाही. मला शारीरिक ताण पडत होता तो प्रवचन सत्संगाचा, विशेषतः रविवारी जास्त श्रम व्हायचे. यावर्षी 25वा रौप्य महोत्सव जो झाला 7 दिवस, त्याचा शारीरिक ताण फार झाला. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, नंतर 1.5 तास सत्संग, संध्याकाळी दुसऱ्या प्रवचनकाराचं प्रवचन, अभंगांचा कार्यक्रम, पुन्हा माझं प्रवचन, असा दिवसभर कार्यक्रम. त्याचा त्रास झाला असणार. त्या उत्सवानंतर 15 दिवस विश्रांती घ्यायला हवी होती, तीही घेतली गेली नाही. त्याचा हा परिणाम असावा.
परवा वालचंदनगरला गेलो, तिथं सकाळी 9 वाजता पोहोचलो, तेव्हापासून संध्याकाळी 6पर्यंत सारखे कार्यक्रम, 1 मिनिट विश्रांती नाही. आता नागपूरला जायचंय, पण तिथं दुपारी 4 तास विश्रांती, दार बंदच ठेवायचं. तसं त्यांना पत्र पाठवलंय. सकाळी 6 ते 7:30 ध्यान, पुढे स्नान, अनुग्रह 9 ते 10, सत्संग 10 ते 12 कुणाकडे भेटायला जायचं, पाद्यपूजा वगैरे, रोजच्या वेळी 12:30ला भोजन, मग विश्रांती, संध्याकाळी प्रवचन. यावर सुषमाताईंचं निवेदन असं, सगळे डॉक्टर काही न बोलता नुसते ऐकत राहिले, कारण स्वामींचा स्वर एवढा निश्चयी होता की कुणाला त्यात काही बोलण्याचं धाडसच झालं नाही. स्वामी पुढे म्हणतात, आपण जसा पै पैशाचा काटेकोरपणे हिशोब ठेवतो तसा आपल्या जीवनाचा हिशोब ठेवायला पाहिजे. सगळं जीवन जर अगदी आखीव रेखीव प्रपोर्शनेट गेलं तर ठीक. याचा अर्थ आपल्या वैयक्तिक कर्मांना, जेवणखाण, झोप वगैरे, नोकरीधंदा, प्रापंचिक कर्म यांना किती वेळ, परमार्थाला किती वेळ, हे सारं ठरवलं पाहिजे. पुष्कळ मंडळी आखीव रेखीव जीवन जगतच नाहीत, कसं तरी जीवन जगत असतात. काही मंडळींचा धंद्याचा व्याप वाढला की त्यांना जेवायला, झोपेला वेळ नाही असं होतं. हे बरोबर नाही. जीवनाला प्रपोर्शन पाहिजे आणि ते सांभाळलं गेलं पाहिजे. शांतपणे भोजन करायचं तर त्यासाठी ठराविक वेळी अर्धा तास राखून ठेवला पाहिजे. कसं तरी 5-10 मिनिटात जेवण उरकून पळायचं हे बरोबर नाही. झोपेसाठी 6-7 तास राखून ठेवले पाहिजेत. पुरेशी झोप झाल्याखेरीज आपण चांगल्या पद्धतीनं काम करू शकणार नाही. तसंच प्रपंच करताना त्याला ध्यान नामाची जोड दिली तर प्रपंच जास्त चांगला, आनंदानं, प्रेमानं करता येईल. संतांचं जीवन जे समृद्ध होतं ते या साधनेमुळंच. म्हणून आपणही 24 तासात 1-1.5 तास तरी साधनेसाठी द्यावा. बाकीचा वेळ त्या बोधाच्या प्रकाशात आपली सर्व कर्म करावीत. आपण ज्या संतांकडे जातो, त्यांच्या पाया पडतो, त्यांचा उपदेश ऐकतो, ते त्यांचं जीवन समजून घेऊन तसं आचरण करण्यासाठी. संतही आपल्यासारखेच जेवतात, खातात, पण त्यांच्या जीवनाला एक शिस्त असते. ते नियमबद्ध जीवन असतं. आपल्या जीवनाला ताळतंत्रच नसतो. सारखा दिवसभर कानाला टेलिफोन, धावपळीचं जीवन, अंतर्मुख होऊन विचार करायला वेळ नाही आणि तशी इच्छाही होत नाही.
साधकानं नेमकं जीवन जगायला शिकलं पाहिजे. असं म्हणतात, महात्माजी रात्री 12ला 1 मिनिट कमी असताना वृत्तपत्रातील लेख पूर्ण करायचे. ठीक 12 वाजता अंथरुणावर पडले की घोरायला लागत. पहाटे 4 वाजता गजर न लावता, कुणी न उठवता ते आपोआप जागे होत. म्हणजे शरीराला आपण जे वळण लावावं ते लागतं आणि दिवसभरात पुष्कळ काम होऊ शकतं. जगातून नाना प्रकारचे लोक त्यांच्याकडे येत, त्यांचं खाणंपिणं देखील ठराविक, कपडे मोजके, साधे, अंगावर उपरणं, पंचा नेसलेला पण अगदी झुळझुळीत, कळकट मळकट नाही. कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण जीवनात प्रपोर्शन पाहिजे. ते जर सांभाळलं नाही तर समाधान मिळणार नाही. म्हणून सर्वांनी सगळ्या गोष्टी त्या त्या वेळी त्या त्या प्रमाणात केल्या पाहिजेत. एखादा मनुष्य रात्री 12 वाजेपर्यंत पत्ते पिसत बसला तर कोणत्याही प्रकारचं व्यसन नसावं. सारं जीवन आपल्याला समृद्ध करता येतं. परमेश्वरानं आपल्याला शक्ती, बुद्धी, मन सगळं दिलेलं आहे. 60 वर्षापर्यंत तुम्ही चांगलं काम करू शकता, पण त्या बुद्धीचा उपयोग आपण कसा करतो त्यावर सारं अवलंबून आहे. गुन्हेगार वृत्तीची मंडळी आपल्या बुद्धीचा दुरुपयोग कसा करतात ते आपण पाहतोच. त्या उलट ज्ञानेश्वर महाराज, समर्थ, स्वरूपानंद यांच्यासारख्या संतांनी आपल्या बुद्धीचा उपयोग कसा केला तेही आपल्यासमोर आहे. आपलं स्वतःचं जीवन आणि इतर अनेकांचं जीवन समृद्ध होईल असं जीवन त्यांनी जगून दाखवलं. त्यांच्याकडे नुसतं बघितलं तरी त्यांच्याविषयी आत्यंतिक आदर, प्रेम निर्माण होतं. अशा थोर संतांच्या जीवनाचा आदर्श समोर ठेवून आपण आपलं जीवन त्या मार्गावरून नेण्याच्या बाबतीत प्रयत्नशील राहूया. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.